लोहगाव ते खराडीला जोडणारा फॉरेस्ट लोहगाव ते खराडीला जोडणारा फॉरेस्ट पार्क रस्त्याचे तीनशे मीटरचं काम खांडवे वस्ती या ठिकाणी दहा वर्षापासून रखडलं होतं. आमदार बापूसाहेब पठारे या रस्त्याच्या कामासाठी प्रयत्नशील होते. हा रस्ता करावा याबाबत महानगरपालिका प्रशासनाकडे आमदार पठारे यांनी मागणी केली होती, परंतु महानगरपालिका प्रशासन याबाबत उदासीन असल्याने अखेर वडगाव शेरीचे आमदार बापूसाहेब पठारे यांनी शुक्रवारी या रस्त्याच्या ठिकाणी आमरण उपोषण सुरू केलं. आमदार पठारे यांनी उपोषण सुरू करताच महानगरपालिका प्रशासन खडबडून जागं झालं. आमदार पठारे यांनी दिवसभर उपोषण केल्यानंतर सायंकाळी महानगरपालिका अधिकाऱ्यांनी तात्काळ रस्त्याचं काम सुरू करण्याचे ठोस लेखी आश्वासन दिलं. बरोबर विनाविलंब पोलीस बंदोबस्तात सदर रस्त्याच्या डांबरीकरणाचं काम सुरू केलं. मागणी मान्य झाल्याने आमदार पठारे यांनी उपोषण सोडलंय. अनेक वर्षापासून रखडलेल्या रस्त्याचं काम सुरू झाल्याने तसेच लोहगाव परिसरातील पाण्याची लाईन, ड्रेनेज लाईन, रस्ते आदी कामे देखील सुरू झाल्यामुळे नागरिकांमधून समाधान व्यक्त होत आहे. प्रतिनिधी दीपक नायक, maharashtra news, Wagholi.